इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
Hindi भाषा सक्ती विरोधात आंदोलन, मराठी माणसाच्या अस्मितेचा लढा. महाराष्ट्र राज्य शासनानं शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती लागू करून मराठी भाषेच्या अस्तित्वावर गदा आणण्याचा प्रयत्न सुरू केलाय. या निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनाच्या आदेशाच्या प्रतीची होळी करून जाहीर निषेध केला. आज महाराष्ट्र शासनाच्या अध्यादेशाच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाचे सांगली शहर जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीत ठाकरे चौकात शासनाच्या अध्यादेशाची होळी करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, शहर प्रमुख मयूर घोडके, महिला जिल्हा संघटक सुजाता इंगळे, शकीरा जमादार व माजी शहर प्रमुख प्रसाद रिसवडे, माजी शहर प्रमुख अनिल शेटे, विष्णू अण्णा पाटील, राम काळे, कैलास वडर, दिनेश शेलार, अविनाश कांबळे, ओंकार देशपांडे, कुबेरसिंग राजपूत, किरण कांबळे, सागर धनवडे, गजानन खरात, लक्ष्मण वडर, अविनाश कांबळे, प्रथमेश शेटे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.